आमचं आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आज कामकाजामध्ये सहभाग घेणार नाहीये गोपर्च न्यायालयाच्या वतीनं त्याचं कारण असं की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर एक पाच सहा दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एका मातीफूरू वकिलानं भॅड हल्ला केला आणि त्यांच्यावर फुट फेकून मारण्याचा प्रयत्न केला त्यामुळं संपूर्ण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर असा हल्ला करणं ही खेदजनक बाब आहे आणि आमच्यासाठी फार मोठी दुःखद घटना आहे म्हणून आम्ही या वकील संघाच्या वतीनं सर्व भोकरदांच्या वकिलांच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयाच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग नोंदवणार नाही असं आम्ही निवेदन मान्य जिल्हा न्यायाधीश आणि इथले दिवानी न्यायाधीशांना दिलेलं आहे आमचं असं म्हणणं आहे की त्या वकिलानं ही वाईट घटना केलेली आहे भ्याड हल्ला केलेला आहे त्यांचं सनद निलंबित करण्यात आली पाहिजे आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा की जेणेकरून भविष्यामध्ये एवढ्या उच्च पदस्थ व्यक्तीवर असा हल्ला करणं म्हणजे आपल्या राष्ट्राचा आपल्या देशाचा ही निंदनीय बाब आहे आणि त्यासाठी त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी आमची विनंती राहणार आहे नुकत्याच काही दिवसापूर्वी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूतनजी गवई साहेब यांच्यावर एका मातीपूर वकिलाने बूट फेकून मारला त्यांचा अपमान केला हा नुकता त्यांचा वैयक्तिक अपमान नसतो हा संपूर्ण न्याय अपमान आहे आणि न्यायव्यवस्थेचा अपमान कोणताही समजा न्यायव्यवस्थेशी संबंधित असो किंवा देशाचा नागरिक असो न्यायव्यवस्थेचा अपमान हा कधीही सहन करू शकणार नाही आणि त्यात आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेबद्दल तीव्र असंतोष आहे आणि या असंतोषात अनुरूप संपूर्ण महाराष्ट्रात जेवढेही वकील संघ आहेत जेवढे न्यायालयीन कर्मचारी आहेत या सर्वांनी या आठ दिवसापासून या तीव्र निषेध करत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच अनुसरून आज आमच्या या भोकरदन वकील संघाच्या वतीनं या कामकाजात आम्ही असहभाग नोंदवतोय अलिप्त या कामकाजापासून राहतोय आमचे संपूर्ण वकील बांधव आज न्यायालयापुढे पुढे कोणतीही स्टेप घेणार नाही किंवा कोणतेही इथं सर्वच न्यायालयीन कामकाजात सहभाग घेणार नाही या संपूर्ण घटनेचा मी भोकरजन वकील संघाचा सेक्रेटरी यांना त्यांना जाहीर असा निषेध करतो